गो, जरा रक्कत बावली दे, डोका जरा भिनभिनलाय.
तुम्हीच घ्यावा उघडून, माझा अंग धरलाय जाम, काय करूचच नाही वाटत आहे.
जल्ली ती आणि रक्कत बावली खय टाकली काय कळत नाही हा.
गो, त्या डब्यात परवा पैसा ठेवलं होतं, गेलं काय?
अहो, मी परवा जिन्नस घेतलाय, चार वस्तू घेतलाय आणि पाचशेची अख्खी नोट खपली.
पैसा ना टिकतच नाही या घरात भानगडी झाल्यापासून.
ओ, मी काय म्हणताय, मी ना काहीतरी नोकरी बघतोय, तेवढं तुम्हाला हातभार भेटत.
ओ, या बारके जावेच्या तोंडात ना डाव बांधलेला आहे. जेव्हा जेव्हा या भांडता ना तेव्हा तेव्हा आजारी पडता आपण.
नाही गो, सगळा त्यांच्यावर ढकलून नाही जमणार.
गप बसा तुम्ही. त्या भूतान परवा कोंबड्यावर ना भांडणं केलात आणि त्याच दिवशी तुमच्या पायावर कुऱ्हाड पण पडली.
तू म्हणतस ना, या थोडा थोडा आता पटायला लागलाय.
होय ना?
गो, तू पैशाची काळजी कशा करतस? मी आहे ना तोपर्यंत पैशाची काळजीच करू नको.
ओ, काळजी माका त्या गोष्टीची नाही लागलीये. त्या मोठे जावेच्या माहेरासून जा काय आलाय ना ताच आपल्याक नडताय.
माझ काय असं वाटत नाही गो.
ओ, मग ही पैशाची अडचण जी काय आहे ना ती वायला झाल्यापासूनच तयार झाली ना.
ओ, मी काय बोलतोय, तुम्ही ना बाहेर जाऊन चौकशी करा. माझ्या माहितीत एक भगत आहे.
ठीक आहे, तू म्हणतेस ना तर करतो चौकशी. माझ्या माहितीत ना एक तिराईत आहे.